सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दीपावलीतील बलिप्रतिपदेचा सण आज साजरा होत आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या बलिप्रतिपदा सणाला विशेष महत्त्व असून या बलिप्रतिपदा सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील स्वामीनारायण मंदिरात अन्नकूट महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या अन्नकूट महोत्सवात तब्बल 1000हून अधिक पदार्थ स्वामीनारायण मंदिरात ठेवण्यात आले होते. विशेष म्हणजे या ठिकाणी तयार करण्यात आलेले पदार्थ हे केळीच्या झाडातील पाणी आणि नारळाच्या पाण्यापासून बनवण्यात आले होते. हा अन्नकूट महोत्सव पाहण्यासाठी धुळेकर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
काय कार्यक्रम आहे अन्नकूट महोत्सवाचा आणि काय नेमका आजचा हा उपक्रम असतो?
देशाचा अर्थतंत्र पावसामुळे आहे आणि पावसामुळेच आपले पीक तयार होते. तो देव करतात पाऊस आणि पूर्ण अन्नमुळेच आपलं जीवन जगतो. तो अन्न देवानेच दिलेलं आहे, तर त्यांना आपलं त्याने दिलेलं त्यांना अर्पण करून आपण तेन त्यक्तेन भुंजीथा उपनिषदमध्ये म्हटलेलं आहे की त्याग करके भोगना चाहिए. तो भगवान ने दिया हुआ भगवान को समर्पित करके प्रसाद लेना चाहिए, यही भावना है अन्नकूट के पीछे. आज 1000 नैवेद्य देवाला समर्पित केलेला आहे. 10,000 लोक महाप्रसाद घेणार आहे आणि हे सगळे श्रमाने, प्रेमाने, सेवा भावनाने, आपुलकीने आणि देव प्रत्यक्ष अंगीकार करणार तसं भावाने तयार केलेले आहे. म्हणून एक विशिष्ट ऊर्जा सगळ्यांना तयार करताना आणि जेवताना आणि त्यानंतर पूर्ण वर्षापर्यंत ऊर्जा मिळत राहणार, दिव्य शक्ती मिळत राहणार, त्यासाठी हे उत्सव आहे. जय स्वामीनारायण. सात्विक अन्न केलं स्वीकार तर आपलं मन सात्विक होतं, त्यामुळे सात्विक प्रवृत्ती होते आणि जीवन पूर्ण सात्विक, सफल, आनंदमय जाते. त्यासाठी देवाचा प्रसाद सगळ्यांना मिळावे आणि केळाच्या पाणी काढून तो केळी म्हणजे पवित्र, त्याच्या पाणी पण पवित्र, त्या पाणीतून बनवलेलं आणि शुद्धताने बनवलेलं, कांदा, लसूण, हिंग वर्ज्य, एकदम शुद्धताने बनवलेलं, प्रेमाने बनवलेलं नैवेद्य आहे, प्रसाद आहे. जय स्वामी. शुद्धताने बनवलेले आहे, सात्विक पदार्थ आहे, अत्यंत शुद्धताने जो अन्नमय ब्रह्म म्हणतो आपण तसं हे अन्नमय ब्रह्म आहे.
केळाच्या झाडांमधलं जे काही पाणी असतं ते आणि नारळाचं.
त्या पाणी.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी.